नमस्कार. आज आपण दत्त महाराजांचे पुढचे गुरु पिंगला वैश्या याबाबत माहिती घेऊया. दत्त महाराज म्हणतात, राजा, मी एका वेश्येलाही गुरु केले आहे. पिंगला नावाची एक वेश्या रात्रभर धनवान ग्राहकाच्या प्रतीक्षेत जागत राहिली. वाट बघून आत बाहेर करून ती कंटाळली. एकदम तिच्या मनात विचार आला की कामी पुरुषाच्या प्राप्तीसाठी जगण्यापेक्षा देवासाठी जगले तर त्याची प्राप्ती तरी होईल आणि तिने विषयांचा त्याग केला. तिला अचानक वैराग्य प्राप्त झाले. आता मी देवालाच प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करीन असा तिने निश्चय केला. आशा ही परमं दुःखम नैराश्यम परमं सुखम. या जगात आशा हेच परम दुःख होय आणि निराशा हे परम सुख होय. जोपर्यंत मनुष्याच्या मनात आशा प्रबळ असते तोपर्यंत त्याला सुखाने झोप लागतच नाही. ज्या पुरुषाने आशेचा त्याग केला त्याला जीवनात एकही दुःख बाधत नाही. धन्यवाद.